पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा महत्त्वपूर्ण आणि अतिशय फलदायी ठरला असून उभय नेत्यांनी भारत अमेरिका संबंधांना दिलेलं उच्च प्राधान्य अधोरेखित केलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव विक्रम मिस्त्री यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. ट्रम्प अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा विराजमान झाल्यानंतर पंतप्रधानांचा अमेरिका दौरा उभय देशांमधील मजबूत संबंधांच्या वचनबद्धता अधोरेखित करतो असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात व्हाईट हाऊसमध्ये सुमारे 4 तास चर्चा झाली. त्यानंतर स्नेहभोजन झाल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी उभय नेत्यांमध्ये संरक्षण सहकार्य, संरक्षण करार, आर्थिक संबंध, तंत्रज्ञान, ऊर्जा संरक्षण, नागरी संबंध आणि जागतिक समस्यांवर चर्चा झाल्याचं ते म्हणाले. यावेळी उभय नेत्यांनी भारत अमेरिका कॉम्पॅक्टचं उद्घाटन केलं. यामध्ये लष्करी सहकार्य, वाणिज्य आणि तंत्रज्ञान विकासाचा समावेश आहे. व्यापार आणि गुंतवणूक क्षेत्रासाठी उभय नेत्यांनी मिशन 500चं उद्घाटन देखील केलं. तसंच हरित क्षेत्रासंबंधी मोठ्या उद्योगांमध्ये गुंतवणुकीचे करार करण्यात आल्याचं मिस्त्री यांनी सांगितलं. 2035 पर्यंतच्या अमेरिका भारत प्रमुख संरक्षण भागीदारीसाठी 10 वर्षांच्या नवीन आराखड्याला अंतिम रूप देण्याची योजना जाहीर केल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच दोन्ही देशांमध्ये निर्यातीमधले अडथळे दूर करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं यावेळी निश्चित करण्यात आलं. जागतिक स्तरावर ऊर्जेची किंमत संतुलित राखण्यासाठी उभय राष्ट्रांनी एकत्रितपणे हायड्रोकार्बन निर्मितीवर सहमती दर्शवली असं परराष्ट्र सचिवांनी सांगितलं. दरम्यान.